मंचर बस स्थानकातील प्रशासनाचा कारभार ढिसाळ कारभार आला समोर, मनसेकडून जन आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. आंबेगाव तालुक्यातील प्रमुख व्यापारी ठिकाण असलेल्या मंचर येथील एस टी बस स्थानक परिसरात गेल्या काही दिवसात अनेक समस्या उघडकीस येत आहेत. स्थानिक प्रवासी व नागरिकांच्या तक्रारींनुसार स्थानक परिसरात अस्वच्छता, पिण्याच्या पाण्याच्या टाकीची दुरावस्था, अवैध पार्किंग आणि सार्वजनिक शौचालय याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष यामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. दोन दिवसांपूर्वी रात्री सुमारे अकराच्या सुमारास बस स्थानक परिसरात विषारी जातीचा साप शिरला होता. त्या ठिकाणी अनेक प्रवासी झोपलेले असतानाच काहींनी वेळीच सावधगिरी बाळगून सर्पमित्रांना कळवले आणि त्यांनी साप पकडला. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या घटनेनंतर स्थानकातील सुरक्षेचा आणि स्वच्छतेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष वैभव बानखेले यांनी या सर्व प्रकारावर तीव्र संताप व्यक्त केलाय. त्यांनी सांगितलंय की आंबेगाव तालुक्यातील जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्या या एस टी प्रशासनाविरोधात मनसे लवकरच जन आंदोलन छेडणार आहे. बानखेले यांनी पुढे म्हटलंय की पिण्याच्या पाण्याच्या टाक्यांमध्ये शेवाळ तयार झालंय, परिसरात गवत आणि कचऱ्याचे ढीग साचलेत, स्थानकात खड्डे पडलेले आहेत, तसेच मागील बाजूस काही लोक अवैधरित्या गाड्या पार्किंग मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार मंचर डेपोची स्थापना माननीय आमदार व खासदार यांच्या प्रयत्नातून करण्यात आली होती, जेणेकरून तालुक्यातील पूर्व पश्चिम भागातील नागरिकांना प्रवासाची सुविधा मिळेल. मात्र आज या डेपोची अवस्था अत्यंत वाईट आहे. सध्या डेपोचे प्रभारी अधिकारी एटीएस मुटे असून त्यांच्यावर सामाजिक व राजकीय संघटना आरोप करत आहेत. बानखेले यांनी आरोप केलाय की मुटे साहेबांशी चर्चा केली असता त्यांनी अरेतुरेच्या भाषेत उत्तर दिलंय. माझं कुणी काही करू शकत नाही, ज्याला तक्रार करायची आहे त्यांना सांगा, बिनधास्त तक्रार करा म्हणून अशा भाषेत प्रशासन चालतंय हे अत्यंत निंदनीय आहे. मनसेनं प्रशासनाला इशारा दिलाय की जर या सर्व समस्यांवर तातडीनं उपाययोजना करण्यात आल्या नाहीत तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं तीव्र जन आंदोलन उभारलं जाईल. स्थानकातील प्रवाशांच्या सुरक्षेसाठी, स्वच्छतेसाठी आणि मूलभूत सुविधा सुरळीत करण्यासाठी त्वरित कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. आंबेगाव तालुक्यातील मंचर हे बाजारपेठेचं सर्वात मोठं शहर असून या ठिकाणी आंबेगाव तालुक्यातील पूर्व पश्चिम भागातील जनतेच्या सोयीसाठी माननीय स्थानिक नामदार साहेब व खासदार साहेब यांच्या प्रयत्नानं मंचर डेपो उभारण्यात आला आहे. परंतु या डेपोमध्ये अनेक साऱ्या समस्या दिसून येतात. मंचर मध्यवर्ती असून त्या ठिकाणी एटीएस मुटे नामक अधिकारी असून सदर व्यक्ती कार्यतत्पर नसून नियोजनाचा अभाव आहे. मंचरमधील स्थानकात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, टाकीमध्ये शेवाळ तयार झाले असून आजूबाजूला गवत, झाडे, झुडपे उगवून आलेले आहेत. तसेच बस स्थानकाच्या मागच्या साईडला मोठ्या प्रमाणात गवत, कचऱ्याचा ढीग, अवैध पार्किंग मोठ्या प्रमाणात आहे.
याविषयी मुठे साहेबांशी चर्चा केली असता अरेतुरेच्या शब्दांमध्ये उत्तरं दिली. कुणी माझं काही वाकडं करू शकत नाही आणि कोणाला तक्रार करायची आहे बिनधास्त जाऊन करा, अशा भाषेमध्ये त्यांची भाषा असून अशा उर्मट अधिकाऱ्यावरती कारवाई करावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं या सर्व समस्यांविषयी जन आंदोलन करण्यात येईल. पुणे जिल्हा उपाध्यक्ष वैभव बानखेले, मंचर शहर अध्यक्ष सागर घुले, जनहित पक्षाचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष रमीज खान पठाण यांनी अशी माहिती दिली आहे. माझ्याकडे काल मंचरच्या बस डेपोबद्दल तक्रार आली असून मी नारायणगाव विभाग प्रमुख यांना तक्रार पुढे पाठवली असून त्यांना मंचर बस डेपोला भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी करण्याचा आदेश दिले असून सदर प्रकाराबाबत कारवाई करणार असल्याचं प्रादेशिक व्यवस्थापक परिवहन विभाग पुणेच्या अमृता ताम्हणकर यांनी सांगितलंय. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज चॅनल, मंचर, आंबेगाव, पुणे.
या ठिकाणी मंचर बस स्थानकामध्ये रात्रीचे अकरा वाजता मनियार जातीचा हा नाग या ठिकाणी मंचर बस स्थानकामध्ये फिरतोय. रात्रीचे या ठिकाणी असे पॅसेंजर झोपलेले असतात. लोकांच्या जीविताला जर हानी झाली तर याला जबाबदार कोण? मंचर स्थानकातील ए टी एस मोठे की डिव्हिजन ऑफिसरचे सगळे अधिकारी, याला उत्तर तुम्ही द्यायला पाहिजे. रात्रीचे या ठिकाणी कोणताही तुमचा रक्षक नाहीये, कुठलाही सिक्युरिटी गार्ड या ठिकाणी नाहीये. अशा या घटना रात्रीच्या वारंवार घडतात. रात्रीचे पिक पॉकेटर देखील या ठिकाणी येतात आणि प्रवाशांची लूटमार केली जाते. याला जबाबदार कोण? ही बघ या ठिकाणी शूटिंग काढ. हा मनियार जातीचा अतिशय विषारी नाग या बाटलीमध्ये इथं जे सर्पमित्र आहेत यांनी हा पकडलेला आहे. ओके, इकडे उजेडात घे, इकडे.
सर्पमित्र महेश वावेंचं नाव घ्या.
पेपरला बातमी येणार ना उद्या हो?
इकडे, इकडे. आहे, लाईट घे ना, कॅन्टीनच्या पुढे घे.
ए
अरे नको, तू ऐक जरा काही गोष्टी. हे उजेडात घे. नाही जाऊन द्या ना, तो कुठं जात ना नाही.
बाबा उठे.
घे रे, घे रे, चल. हा जाऊन दे ना, घुसत नाही तो. घे जरा डेपो मॅनेजरला पाठवून देऊ जरा. हे मंचर बस स्थानकातील पहा ही अवस्था कशी आहे.
ते तोंड असते.
तोंड वाजत रे ते. रात्रीचे प्रवासी या ठिकाणी. ए बाळा, हाताला नीट सांभाळ रे.
मध्ये पकड ना माया.
मध्ये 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 जरा ये, थांब जरा आत मध्ये जरा.
हा हा हा.
हा लय चप्पल नाग आहे, दहा मन रे.
अयो.
नाही दहा मन नाही, मन्या रे मन्या, एकदम डेंजर आहे. हे मंचर बस स्टँडच्या बाजूला सगळी आहे ना घाण आहे एकदम, त्याच्यामुळे हा विषय सगळा. हे घे रे.
साव आणि इकडे आणि इकडे आणि इकडे असं. सावकाश सावकाश रे. ये इकडे. हळूहळू ये, हळूहळू ये. तर काठी दे त्याला.
महेश वाळुंज.
थांब, लगेच ये, नको करू तू. काठी फक्त इकडे. हळूहळू ये. आडा सोड, आडा सोड. तुझा हातात कसं पकडा. सोडे वाला तो आडा सोडणार. सोडा काय वाला ते नाही, ते नाही करणार तू. वट आता नाही करणार, आता ते बाहेर नाही येऊ शकत. तू फक्त तुझा हातात सोडून बस. काठी ओढून घे. हळूहळू पुश कर आता. ढकल रे याला, ढकल.
जाक जाकण्याची बाजू जरा ढिली जरा.
थोडंसं लूज कर.